राज्यभरात लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर कल्याण डोंबिवलीतील काँग्रेसची घरघर दिसून आहे गेल्या काही वर्षात काँग्रेस सोडून भाजप व इतर पक्षात गेलेले काँग्रेसचे पदाधिकारी पुन्हा करत काँग्रेस पक्षात परतत आहेत दोन दिवसांपूर्वी मनसे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता त्यापाठोपाठ आता भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष राकेश मुथा हे देखील काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत मुंबईत प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत प्रवेश सोहळा होणार आहे राकेश मुथा यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस केली होती ते कल्याण डोंबिवलीत युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते मात्र दोन हजार सोळामध्ये मध्ये त्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला होता प्रामुख्याने राकेश मुथांचा प्रवेश म्हणणार नाही ही एक प्रकारची घर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रवेश तुम्हाला दिसून येतील हे खरं आहे की कॅलेंडरची ताकद असते रोज तारीख बदलायची पण एक तारीख अशी येते की ते कॅलेंडरच बदलून टाकते आणि मला खात्री आहे ये येणाऱ्या काळामध्ये भारत जोडीचा जो परिणाम राहुल गांधींच्या यात्रेचा देशामध्ये झाला तसेच नानाभाऊंच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये त्यांनी जी पदयात्रा काढली आणि एकंदरीत गेल्या दहा वर्षामध्ये जाती धर्माच्या नावाखाली तेढ निर्माण करून कुठलंही विकासाचं काम न करता चुकीचे निर्णय घेऊन या देशाला देशोधडीला नेण्याचं काम भाजप सरकारने केल्यामुळे शेतकरी असतील बेरोजगार असतील तरुण महिला असतील हे सर्व सर्वांचा रोष या पक्षाच्या विरोधात भाजपच्या विरोधात आहेत आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या महाविकास आघाडीचं सा, आणि एकंदरीत काँग्रेसला चांगल्या जागा मिळते नाही तिथे महाराष्ट्रात काँग्रेसचं सरकार बसेल आणि राकेश मोता यांचा उद्या प्रवेश होता आहे अनेक जी म्हणजे मला भेटून गेलेले आहेत या अगोदरी काही मनसे आणि काही सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे आणि मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसून येईल की काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश प्रक्रिया सुरू होईल मी भाजपमध्ये प्रवेश करताना काही व्यक्तींना कंटाळून काँग्रेसमधनं कंटाळून मी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि मला अपेक्षा होती की मला भाजपमध्ये काम करण्याची संधी मिळेल आणि मी माझं फ्युचर ब्राईट असेल तिथे पण तिथे गेल्यावर पण मला समजलं की तिथे एक ठराविक लोकांनाच काम करण्याची संधी मिळते आणि बाकीच्यांना नुसतं म्हणजे मागे फिरण्याचं काम करायचं होतं मग ते मला जमत होतं मग ते कंटाळून मी परत जिथे होतो म्हणजे सांगायचं म्हणजे की काँग्रेस माझा हा म्हणजे मी स्टार्ट माझा काँग्रेसपासूनच होतो म्हणजे विद्यार्थी संघंठेपासून स्टार्ट होतं परत मी घरी आलो असं मला वाटतंय आणि मला असं आहे की संजय भैया आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली भाई आहेतच बरोबर बरोबर राहुलजींचं नेतृत्व अख्ख्या इंडियाला मान्य आहे आणि नाना साहेब आहे यांच्या नेतृत्वाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो आहे नाही तसं त्रास म्हणजे मला ठीक आहे त्याला काही प्रॉब्लेम नाही मला पण मी उद्या प्रवेश करणार आहे आणि त्याचबरोबर माझ्याबरोबर उद्या कमीत कमी आठशे नऊशे लोकं असणारे मुंबईला आम्ही जाऊन तिलक भवनला जाऊन आम्ही प्रवेश करणार आहोत आठशे नऊशे लोकं असतील माझ्याबरोबर काही ज्वेलर्स असोसिएशनचे लोक आहेत माझ्याबरोबर काही फार्मसीचे लोक आहेत त्याचबरोबर ए पी एम सी मार्केटमधली पण काही लोक आहेत असं करून बरेचसे कार्यकर्ते पण आहेत आम्ही सातशे आठशे लोकांचं मॉप घेऊन तिथे जाणार आहे मुंबईला आणि तिथे मी नानाबाऊंच्या हस्ते प्रवेश घेणार आहोत पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेल पण आता मी म्हणजे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार एवढं कन्फर्म आहे तेव्हा मी लॉयल भाजपमध्ये असताना मी भाजपशी लॉयल होतो मग भाजपसाठी मी काम केले त्यात काय दुमत नाही आता काँग्रेसमध्ये आल्यावर मी काँग्रेससाठी पण तेवढ्याच ताकदीने आणि तेवढ्याच विनंतीने काम करेल गुजराती लोक आहेत जवळपास ते ब्लाइंड वोटर होते भाजपचे पण या आता माझ्याबरोबर जे येणारे लोक जेवढे प्रवेश करणारे लोक सगळी मारवाडी गुजराती असणारच त्या ज्वेलर्स वाले ए पी एम सी वाले तर सगळ्यात म्हणजे बहुतांशी लोक सगळे माझ्याबरोबर काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत तुझ्या देवराय कल्याण आपले वृत्तप्रहार तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या युट्युब चॅनलला सब्स्क्राइब करा तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा